श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर vastushasत्रानुसार घरात प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी एक निश्चित स्थान किंवा दिशा असते. असे केल्याने घरात नेहमीच आनंद राहतो. ज्योतिषशास्त्रात अनेक नियम असतात ज्याचे पालन केल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चालू राहतो. घराच्या आत किंवा घराच्या बाहेर घडणाऱ्या गोष्टी वास्तूशी संबंधित असतात. तर नियमांचे पालन, जर आपण हे नियम पाळले नाही तर त्याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. शिवाय कुटुंबातील सदस्यांसोबतही समस्या निर्माण होऊ लागतात. म्हणूनच कोणतेही काम ज्योतिषशास्त्रात सांगितलेल्या नियमांचे पालन करून पूर्ण करावे असे सांगितले जाते. vastuशास्त्रानुसार घराच्या आत असलेले वास्तूंव्यतिरिक्त आपण आजूबाजूला घडणारे काही गोष्टींचा आपल्या जीवनावर परिणाम होतो. vastuशास्त्रात त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही देखील परिणाम होतात. तर बघा, घरासमोर विजेचा खांब. अनेक लोकांच्या घरासमोर विजेचा खांब असतो. हा खांब घरासमोर असणे चांगले की वाईट हे तुम्हाला माहीत आहे का? त्याचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होतो? ज्योतिष पंडित अरविंद त्रिपाठी यांनी यावर सविस्तर माहिती दिली आहे. घरासमोर विजेचा खांब असणं शुभ की अशुभ? ज्योतिषशास्त्रानुसार घरासमोर विजेचा खांब असलेले चांगले मानले जात नाही. याचा कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणाम होतो. घराच्या मुख्य गेटवर विजेचा खांब असल्याने जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. यामुळे घरातील लोकांमध्ये तणाव, आजारपण, संघर्ष आणि कर्जाची परिस्थिती निर्माण होते. कोणत्या प्रकारच्या समस्या? तर हे रोखण्यासाठी आपण त्वरित उपाययोजना केल्या पाहिजे, जेणेकरून आपण जीवन आनंदाने जगू शकतो. विजेच्या खांबामुळे कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि हा दोष कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारचे वास्तू उपाय अवलंबता येईल हे आपण बघूयात. तर जर घरासमोर विजेचा खांब असेल तर त्या घरातील सदस्यांना अनेकदा आजारांनी घेरले जाते. कुटुंबातील एक ना एक सदस्य कोणत्या ना कोणत्या आजाराला बळी पडतच राहतो. तर दुसरी गोष्ट, मतभेदाची स्थिती. ज्या व्यक्तीच्या घरासमोर विजेचा खांब असतो त्याच्या घरात नेहमी संघर्षाची परिस्थिती असते. तिथल्या लोकांचे मन नेहमी अस्वस्थ असते आणि ते विनाकारण एकमेकांशी भांडत राहतात. त्यामुळे नेहमीच तणावाची परिस्थिती असते. तर बघा, नेहमीचा ताणतणाव. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होतो. ज्या घरासमोर विजेचा खांब आहे तिथे राहणाऱ्या सदस्यांमध्ये नेहमीच तणाव असतो. त्या घरातील लोकांचे मन कधीच एकाग्र होत नाही. त्यांना नेहमीच काही ना काही तणाव असतोच. तर जर तुमच्या घरासमोर विजेचा खांब असेल तर काय केले पाहिजे? तर वास्तूनुसार सुचवलेल्या काही उपायांचे पालन करून तुम्ही त्यावर <clears throat> उपाय करू शकता, जेणेकरून तुम्ही घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करू शकता. पंचमुखी हनुमानजीची मूर्ती. यासाठी तुम्ही घरात घराच्या आत पंचमुखी हनुमानजीची मूर्ती स्थापित करू शकता. तसेच घराच्या मुख्य दरवाजावर अष्टकोनी आरसा लावा. मुख्य गेटवर वास्तू पिरॅमिड आणि क्रिस्टल बॉल बसवू शकता. घराच्या दारावर लाल कापडात बांधलेला नारळ टांगल्यास नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही असे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.